नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, भारतात आता e passport लाँच झालेला आहे. हा e passport म्हणजे नेमकं काय, तो कुठून काढायचा, त्याचे फायदे व वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर ज्यांच्याकडे जुना पासपोर्ट आहे त्यांनी नेमकं काय करायचं, त्यांना हा पासपोर्ट काढणं बंधनकारक आहेच का, आणि जर e passport नवीन नाही काढला तर काय होईल, याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, भारतात e passport लाँच झालेला आहे. आता यापुढे आपण या ई पासपोर्टची वैशिष्ट्ये, त्याचे फायदे, तो कसा आहे हे पाहणारच आहोत. तत्पूर्वी या e passport जो लाँच झाला आहे त्याची सर्व्हिस भारतामध्ये सध्या काही शहरांमध्येच उपलब्ध आहे. नागपूर, भुवनेश्वर, जम्मू, गोवा, शिमला, रायपूर, अमृतसर, जयपूर, चेन्नई, हैदराबाद, सुरत आणि रांची या शहरांमध्ये सध्या e passport तयार करण्याची सुविधा उपलब्ध आहे आणि भविष्यात आणखी भरपूर शहरांमध्ये ही सुविधा उपलब्ध होऊ शकते. आता आपण पाहूया की हा e passport नेमका कसा दिसतो. तर या ई पासपोर्टचं एक वैशिष्ट्य आहे की ह्याच्यामध्ये एक R F I D chip ह्या कव्हरवर आहे. म्हणजेच ई पासपोर्टमध्ये एक विशेष R F I D chip आणि अँटेना असतो. तो कव्हरखाली असलेल्या सोनेरी चिन्हाद्वारे ओळखता येतो. e passport सामान्य पासपोर्टपेक्षा वेगळा दिसतो आणि त्यात प्रगत सुरक्षा तंत्रज्ञानाचाही सुद्धा समावेश केलेला आहे. आणि याच आर एफ आय डी चिपमुळे, अँटिनामुळे आणि प्रगत तंत्रज्ञानामुळे हा e passport आता अधिक सुरक्षित आणि सिक्युअर झालेला आहे. आता एक पाहूया की या ई पासपोर्टचा नेमकं वैशिष्ट्य काय आहे. तर ई पासपोर्टमध्ये पब्लिक की इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच पी के आय तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. या तंत्रज्ञानामुळे पासपोर्ट धारकाची वैयक्तिक आणि बायोमेट्रिक माहिती पूर्णपणे सुरक्षित राहते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्यांच्याकडे जुना पासपोर्ट आहे त्यांनी हा e passport काढणं गरजेचं आहे का, आणि जर नाही काढलं तर काय होईल? तर जरी आपल्याकडे e passport सुरू झाला असला तरी प्रत्येकाने नवीन पासपोर्ट बनवणे आवश्यक नाही. ज्यांच्याकडे जुने पासपोर्ट आहेत त्यांच्यासाठी ते त्यांच्या मुदतीपर्यंत पूर्ण वैध राहतील. म्हणजे तुम्ही जर जुना पासपोर्ट काढलेला असेल तर त्याच्यावर त्याच्या एक्सपायरी डेट आहे, तर त्या डेटपर्यंत तो वैध राहील आणि त्यानंतर तुम्हाला मात्र e passport काढावा लागेल. आता या ई पासपोर्टचे नेमके फायदे काय आहेत? तर मजबूत सुरक्षा म्हणजेच पी के आय तंत्रज्ञान वापरलेलं आहे, आर एफ आय डी आणि अँटिना ह्याच्यामध्ये असल्यामुळे ह्याची सुरक्षा मजबूत आहे. बनावट पासपोर्ट तयार करण्याची शक्यता खूप कमी इथे होऊन जाते. म्हणजेच या प्रगत तंत्रज्ञानामुळे कोणीही इथे बनावट पासपोर्ट तयार करू शकत नाही आणि आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार याचा आता डिझाईन केलेला आहे.
अशा प्रकारे हा नवीन लॉन्च झालेला e-passport आहे. त्याचे वैशिष्ट्य, त्याचे फायदे, तो नेमका कसा आहे ह्याची माहिती आपण घेतली. त्याचबरोबर जुना पासपोर्ट आहे त्यांनी काय केलं पाहिजे याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. हा व्हिडिओ आणि यामध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.